नाशिक नाशिकरोड देवी चौक इथून फिर्यादी रिजवान इरफान शेख व पस्तीस वर्ष व्यवसाय मजुरी राहणार राजवाडा देवळालीगाव नाशिकरोड यांचा एक लाख तीस हजार रुपये किमतीचा अकरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस हा कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरी करून चोरून नेला होता त्या अनुषंगाने रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता पोलीस हवलदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की अंगात हिरव्या रंगाचे जॅकेट परिधान केलेला एक संशयित इसम हा गुन्ह्यातील चोरीचा सोन्याचा नेकलेस घेऊन विक्री करण्याकरता जलरोड राजराश्वरी नाशिक रोड इथं फिरत असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानं सापडा रचून अतिशय आरोपीला पकडलाय आरोपी अक्षय मोतीराम शेजवळ व अठ्ठावीस वर्ष राहणार झोपडपट्टी रोड नाशिक रोड यास ताब्यात घेऊन एक लाख तीस हजार रुपये किमतीचा अकरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस मिळून आल्यानं तो जप्त करण्यात आलाय तसंच चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे साहायक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सापकाळे बडेसाहेब नाईकवाडे साहायक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार पोलीस हवालदार विशाल पाटील पोलीस शिपाई महेंद्र जाधव अरुण गाडेकर सागर आडणे रोहित शिंदे योगेश रानडे संध्या कांबळे सुप्रिया विगे आदींनी ही कामगिरी केली देवी चौक या ठिकाणी रिजवान इरफान शेख या महिलेच्या पर्समधून अकरा ग्रॅम योजनाच्या सोन्याचा नेकलेस जवळपास किंमत ची एक लाख तीस हजार रुपये होती तर तो चोरी तो गेलेला होता त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल होता गुन्हा दाखल झाल्यानंतर सदरच्या गुन्ह्याचा तपास हा पोलीस हवालदार विशाल पाटील आणि गुन्हे शोध पथक हे करत होते <coughs> त्यांना गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की सदर गुन्ह्यातील चोरीत गेलेला मुद्देमाल हा जो आहे हा हिरव्या रंगाचा जॅकेट परिधान केलेला एकेसमा राजराजेशोरी चौकात या ठिकाणी येणार आहे त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांनी सदर माहिती वपुनियाना कळवली त्यांच्या मार्गदर्शनाखाली वपुनियांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अधिकारी व अंमलदार हे त्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी साफार असला साफार असल्यानंतर त्या ठिकाणी मानवी कौशल्य आणि व्यावसायिक कौशल्याचा वापर करून त्यांनी सदर संशयित समियाने ताब्यात घेतले दोन पंचा समक्ष त्याची अंगधरती घेतली त्या अंगधरतीमध्ये धरतीमध्ये नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेला जो अकरा ग्राम वजनाचा सोन्याचा नेकलेस होता तो हस्तगत करण्यात आलेला आहे नमूद गुन्ह्यामध्ये शंभर टक्के मुद्देमाल हा रिकव्हर झालेला आहे सदरची कामगिरी ही मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर सर सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलिस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ श्री बडेसाहेब नायकवडे पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे नितीन बोराडे गरजा महाराष्ट्र टी नाशिक रोड